नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
इंजिनीअरिंग प्रवेश 2025-26 या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन. संजय घोडावत इन्स्टिट्यूटचा मोफत सेमिनार. कोल्हापूर. 12वी PCM शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी एक महत्त्वपूर्ण संधी उपलब्ध झाली आहे. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या वतीनं इंजिनीअरिंग प्रवेश प्रक्रिया 2025-26 संदर्भातील मोफत सेमिनार मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. बुधवार दिनांक 18 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे संपन्न होणार आहे. या सेमिनारमध्ये विद्यार्थ्यांना करिअर निवडीसाठी आवश्यक असणारे सर्व महत्त्वाचे पैलू समजावून सांगण्यात येणार आहेत. डॉक्टर विराट गिरी, संचालक, संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. सेमिनारमध्ये विद्यार्थी आणि पालकांना मिळणारे महत्त्वाचे मार्गदर्शन सध्या इंजिनिअरिंग शिक्षण आणि रोजगार क्षेत्राची स्थिती, विविध शाखांची ओळख आणि त्यामध्ये उपलब्ध करिअर संधी, ब्रँच की कॉलेज या गोंधळाचा सुस्पष्ट निर्णय, नामांकित महाविद्यालयांचे मागील वर्षांचे कट ऑफ्स, CAP याविषयी सविस्तर माहिती, 2025-26मध्ये लागू होणारे नवीन नियम आणि बदल, शिष्यवृत्ती, आवश्यक कागदपत्रांची यादी, सीट मॅट्रिक्स, थेट प्रश्नोत्तर सत्र विद्यार्थी आणि पालकांच्या सर्व शंका तज्ज्ञांकडून दूर करण्यात येणार आहेत. आणि ही माहिती विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी अत्यंत उपयोगी ठरणार असून भविष्यातील योग्य शाखा आणि संस्थेची निवड करण्यास मदत होणार आहे. 12वी विज्ञान PCM गटातील सर्व विद्यार्थ्यांसाठी ही संधी अत्यंत महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी हे सेमिनार चुकवू नये, असे आवाहन इन्स्टिट्यूटच्या ॲडमिशन विभागानं केलं आहे. नोंदणी मोफत असून जागा मर्यादित आहेत. विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमॅन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.